वडाच्या साक्षीने सावित्री उभी, पतीच्या प्राणांसाठी झाली रणरागिणी. निष्ठा, श्रद्धा आणि प्रेमाचा संग, पतिव्रतेच्या तेजाने हरला मृत्यूजंग. श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या चॅनेलवर आज तुमच्यासाठी वटपौर्णिमेचे कथेविषयी व वटपौर्णिमेविषयी माहिती घेऊन आलो आहोत. चला तर मग सुरू. या वटपौर्णिमेचा इतिहास काय बरं? वटपौर्णिमा म्हणजे वटवृक्षाची पूजा करून सावित्रीसारखी पतिव्रता होण्याचा संकल्प करण्याचा शुभ दिवस. हिंदू संस्कृतीत वडाचं झाड म्हणजे त्रिदेवांचं रूप. ब्रह्मदेव वडाच्या मुळांमध्ये, विष्णू खोडांमध्ये तर शंकर पानात असतो. वड वृक्ष दीर्घायुष्याचं प्रतीक मानलं जातं. म्हणून विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाभोवती धागा गुंडाळून पतीच्या दीर्घायुष्याची आणि सुखी संसाराची प्रार्थना करतात. या दिवशी सावित्रीने मृत्यूवर मात करून सत्यवानाला परत मिळवलं, म्हणून ही कथा आजही प्रसिद्ध आहे. सावित्री सत्यवान म्हणजेच प्राचीन महाभारतकालीन एक कथा. मद्र देशाचा राजा अश्वपती दीर्घकाळ अपत्यहीन होता. त्याने सावित्री देवीची एक हजार दिवस तपश्चर्या केली. अखेरीस देवीने प्रसन्न होऊन त्याला कन्यारत्न दिलं. ती होती सावित्री. ती लहानपणापासूनच तेजस्वी, बुद्धिमान, शांत, निष्ठावान आणि अत्यंत सुंदर होती. तिचं नाव तिच्या आईवडिलांनी देवी सावित्रीच्या कृपेमुळे ठेवलं होतं. तिचं रूप, तेज आणि विचार इतके शुद्ध होते की तिला पाहून राजकुमारांमध्येही घबराट निर्माण व्हायची. वराची निवड करण्याच्या दिवशीच सावित्रीची सत्यवानाशी भेट झाली. जेव्हा सावित्री योग्य वयाची झाली तेव्हा अश्वपतीने तिला वर पाहण्यासाठी संमती दिली. ती देशभर प्रवास करून वर शोधू लागली. एका घनदाट वनात तिने एक तेजस्वी तरुण पाहिला, जो आपले अंध वडील राजा घुमतसेन यांची सेवा करत होता. त्यांचं नाव होतं सत्यवान. तो अत्यंत गुणवान, धैर्यशाली, परोपकारी आणि नम्र होता. सावित्रीला वाटलं, हाच माझा पती. पण नारद ऋषींचा इशारा मिळाला. राजा अश्वपती सावित्रीच्या निर्णयांवर आनंदित झाला. पण तेवढ्यात नारद ऋषी आले आणि म्हणाले, हे राजन, सत्यवान श्रेष्ठ आहेच, पण एक भयंकर सत्य आहे. आजपासून बरोबर एक वर्षाने तो मरण पावेल. राजा व्याकुळ झाला. सावित्रीला विचारलं, बाळा, दुसरा वर निवड. पण सावित्री म्हणाली, पित्याच्या आज्ञेने मी वर शोधला, पण एकदाच शोधला. ज्याला मनाने, श्रद्धेने, नजरेने पती मानलं तोच खरा पती. अश्वपती राजा सावित्रीच्या धीराने आश्चर्य वाटलं. अखेर तिचं लग्न सत्यवानाशीच झालं. वनवासाची वनवासातील तपश्चर्या. सावित्रीने विवाहानंतर वनात जाऊन सत्यवानाच्या अंध पालकांची सेवा सुरू केली.
ती एक उत्तम सून, पत्नी आणि धर्मनिष्ठ स्त्री ठरली. तिनं सत्यवानाच्या मरणाच्या दिवसाची कालगणना ठेवली होती. जेव्हा ती जवळ आली तेव्हा तिनं तीन दिवस उपवास सुरू केला. शेवटच्या दिवशी वटपौर्णिमा होती. सावित्रीने वडाच्या झाडाखाली बसून पूजा केली, व्रत केलं आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. शेवटी तो मृत्यूचा दिवस आलाच. त्या दिवशी सत्यवानासोबत लाकूड आणायला गेली. तो अचानक थकून म्हणाला, माझं डोकं दुखतंय. सावित्री त्याला मांडीवर झोपवलं आणि त्याचे डोळे मिटले. तेवढ्यात यमराज आले, मृत्यूचे देव. त्यांनी सत्यवानाचा प्राण घेतला आणि ते चालले. सावित्रीही त्यांच्या मागे चालू लागली. पण यम आणि सावित्री यांच्यात नेमका काय संवाद झाला तर तो असा, यमराजांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण सावित्रीने धर्म, नैतिकता, पतिव्रतेचं सामर्थ्य यावर यमराजांशी युक्तिवाद सुरू केला. यमराज तिच्या ज्ञानाने, धैर्याने प्रभावित झाले. त्यांनी तिला वर मागायला सांगितलं. सावित्रीने तीन वर मागितले. माझ्या सासऱ्यांचं पूर्वीचं राज्य आणि दृष्टी परत मिळो. माझ्या पित्याला अनेक पुत्र होत. माझ्या पोटी सत्यवानाची संतती हो, शंभर पुत्र. यमराज अचंबित झाले. जर सत्यवान मरण पावला आहे तर संतती कशी होणार? त्यांनी समजून घेतलं, ही स्त्री सामान्य नाही, ही आहे धर्माची मूर्ती. अखेर त्यांनी सत्यवानाला जीवनदान दिलंच. स- पुनरागमन आणि विजय. सत्यवान शुद्धीवर आला. तो सावित्री सावित्री आणि तो परत आले. धुमतसेनला पुन्हा दृष्टी मिळाली. त्याचं राज्यही परत मिळालं. सावित्रीने स्वतःच्या निष्ठेच्या आणि धर्माच्या शक्तीने मृत्यूवर मात केली. व्रत, श्रद्धा आणि अध्यात्म. सावित्री म्हणजे प्रतिव पतिव्रतेचं साक्षात मूर्तिमंत रूप आहे. तिच्या निष्ठेने मृत्यूला जिंकून दाखवलं. वटपौर्णिमा व्रत हे केवळ एक पूजा अर्चा नाही, तर ते स्त्रीच्या सामर्थ्याचं, श्रद्धेचं आणि त्यागाचं प्रतीक आहे. वडाच्या झाडाभोवती धागा गुंडाळणं म्हणजे पतिप्रेम, संसाराची प्रदक्षिणा आणि अखंड नात्याची गाठ बांधणं. पण ही सावित्री महान का होती हो? कारण तिने मृत्यूवर विजय मिळवला. कारण तिने सत्य, धर्म, निष्ठा यांचा मार्ग कधीच सोडला नाही. कारण ती प्रेमाची, सहनशक्तीची आणि पराक्रमाची मूर्ती होती. आजही भारतभर लाखो स्त्रिया वटपौर्णिमेला उपवास करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात, सावित्रीसारखी निष्ठा मिळो यासाठी प्रार्थना करतात. या कथेतून आपण शिकतो की सत्य, श्रद्धा आणि प्रेम यांच्या बळावर मृत्यूलाही हरवता येतं. हे वटपौर्णिमा व्रत कसे करावे? व्रताची वेळ किंवा दिवस. वटपौर्णिमा हे व्रत ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा या तिथीला येते. सूर्योदयानंतर ते संध्याकाळपर्यंत व्रत केले जाते. सकाळच्या वेळेत पूजन व प्रदक्षिणा करणे अधिक शुभ मानले जाते. व्रतासाठीची पूर्वतयारी म्हणजे पूजेसाठी एक वडाचे झाड, खरे झाड किंवा कुंडीतील झाडही चालू शकते.
कुंकू, हळद, अक्षता, फुले, धूप, दीप, पंचामृत, साडेतीन सुपाऱ्या, एक लहान गाठ, वटसावित्रीची प्रतिमा किंवा मूर्ती, फळं, मिठाई, पाणी भरलेला कलश व त्यावर नारळ, सोळा शृंगाराचे साहित्य, पूजेचा चौक आणि पूजा साहित्य ठेवण्यासाठी पात्र. उपवासाचे स्वरूप. स्त्रियांनी या दिवशी उपवास ठेवावा. अन्न न घेता फक्त फळाहार किंवा पाणी पिऊन उपवास करणे अधिक शुभ मानले जाते. काही ठिकाणी संपूर्ण निर्जळी म्हणजे पाणीही न पिता उपवास केला जातो. या व्रतविधी कशा असतात बरं? स्नान व संकल्प. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून पवित्र वस्त्र वस्त्र धारण करा. पूजेच्या ठिकाणी वडाच्या झाडाजवळ बसून संकल्प करा. मम पती सौख्य सिद्धार्थ दीर्घायुष्यम इच्छति सावित्री व्रतमह करिष्ये. वडाच्या झाडाची पूजा. वडाच्या झाडावर जल अल्प अर्पण करा. त्यावर हळदी कुंकू लावा, फुले वाहा. झाडाभोवती सात किंवा अकरा प्रदक्षिणा करा आणि प्रत्येक प्रदक्षिणे प्रदक्षिणेबरोबरच धागा गुंडाळा. सावित्री आणि सत्यवानाचं पूजन. सावित्री आणि सत्यवानाच्या मूर्ती किंवा चित्राचे पूजन करा. त्यांना सोळा शृंगार अर्पण करा. पंचामृताने पूजन करून कुंकू, फुले, नैवेद्य अर्पण करा. दीप प्रज्वलन व आरती. यमराज, सावित्री व सत्यवान यांची आरती करा. काही ठिकाणी यमराजासाठीही एका सुपारीचे पूजन केले जाते. वटसावित्रीची कथा वाचणे किंवा ऐकणे. पूजेनंतर सावित्री सत्यवान यांची पौराणिक कथा वाचा किंवा ऐका. ही कथा ऐकल्याशिवाय व्रत अपूर्ण मानले जाते. आरती आणि नमस्कार. जय सावित्री माते किंवा वटसावित्रीची आरती म्हणावी. झाडाला, मूर्तीला व आणि यमराजाला नमस्कार करावा. व्रता व्रताची सांगता व नैवेद्य. संध्याकाळी पतीला ओवाळा, त्याला नैवेद्य द्या. व्रताच्या सांगतेनंतर सासूस पूजेचा प्रसाद द्यावा. फलाहार किंवा भोजन करावे. या सगळ्यात पतीसाठी विशेष प्रार्थना करावी. सावित्री समनारी नसावी जगती, पतिप्रेम निष्ठा तिच्या अंगी वसती. जसं तिनं पतीला मृत्यूतून आणलं तसंच माझ्या नवऱ्याचं आयुष्य उजळो. या सगळ्यात महत्त्वाचे टिप्स म्हणजे पूजेसाठी नवे अथवा स्वच्छ पारंपरिक वस्त्र परिधान करावे. मनात निस्वार्थ श्रद्धेने व्रत करावे. कथा सांगताना मुलांना किंवा घरच्यांना भावनिक आणि नैतिक संदेशही द्यावा. व्रताचे आध्यात्मिक महत्त्व म्हणजे हे व्रत केवळ पतीच्या आयुष्यासाठी नसून स्त्रीच्या श्रद्धा, त्याग, निष्ठा आणि शौर्याचं प्रतीक आहे. सावित्रीप्रमाणे नारी शक्ती ही परमेश्वरी आहे. तिच्यात मृत्यूवरही मात करण्याची शक्ती आहे. श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.